रेसिपी बनवण्यासाठी आता जे कोणकोणते वस्तू लागतले ते मी आता तुमका दाखवतोय. हे बटाट्याने तेल का लावायचं असतं भिड्याला, तर हे भिडं कसं थंड राहण्यासाठी बटाटा कसं व्यवस्थित असं पातळ घालून घ्यायचं, असं आलं पाहिजे. वाव, मस्त. नमस्कार मंडळी, माझं नाव दक्षता परब उर्फ तुमची लाडकी Parab_kaki. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमका एक नवीन रेसिपी बनवूक शिकवलेलं आहे, जी कोकणामध्ये प्रसिद्ध रेसिपी चालता ती. काय म्हणशाल तर घावणे आणखी खोबऱ्याचा रस. चला मग आता मी कसा बनवतोय ना, तर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ऐका आणि तसा तुम्ही करूक शिका. रेसिपी बनवण्यासाठी आता जे कोणकोणते वस्तू लागतले ते मी आता तुमका दाखवतोय. या धुतलेल्या तांदळाचं पीठ आता आम्ही रेडीमेड करूनच ठेवतो आमच्याकडे, म्हणजे तांदूळ धुतो, ते चांगले सुकवतो आणि घरघंटीवरून आणून दळून ठेवतो. मग ते धुतलेल्या तांदळाचं पीठ आम्ही तीन प्रकारे वापरतो. काय म्हणशाल तर घावण्यांका पण ताच पीठ चालता, पोळ्यांका पण ताच चालता, आणखी इडलींका पण इडली करूक पण ताच पीठ चालता. त्याच्यामुळे हे आता धगाधगीच्या जीवनामध्ये हे तांदूळ बिंदूळ भिजत घालू एवढं कोणाक टाइम नाही, तेव्हा आम्ही सगळं रेडीमेड करतो. आणि ह्या रेडीमेड पीठ जर रेडीमेड पीठ जर तुमका लागला तर ताबडतोब मी खाली नंबर देते, त्याच्यावरती माका फोन करा. आता बघा, हे तर नारळाचं दूध बनवलंय. हे नारळ किसलंय आणि त्याचा दूध काढलंय, त्याच्यामध्ये गूळ घातलंय, वेलची पावडर घातलंय, आणखी जरासं चवीपुरतं मीठ टाकलंय आणि जिरा पावडर टाकलंय, की त्याच्यामुळे स्वाद पण चांगला होता आणि खाण्यासारखे वाटतं. चला आता घावणे कसे बनवतात ते मी तुमका दाखवते. एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पीठ व्हायचा घेतला, त्याच्यामध्ये चवीपुरता थोडा मीठ टाकला, मग पाणी टाकला, त्या ढवळून घेतला, ते सगळं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पिठाच्या गुटल्या राहिल्या नाही पाहिजे, त्याच्यामुळे नंतर काय घावना बेकार होतो. हे बघा, हे असं करून घेतलं. हे चांगलं असं पातळ झालं पाहिजे, एकदम पातळ पण नाही झालं पाहिजे. नंतर आपण एक भांडं घ्यायचं, हे असं एवढं असं पातळ झालं पाहिजे, एकदम पातळ पण पाण्यासारखं पण नाही झालं पाहिजे, असं मीडियम असं व्हायला पाहिजे. ते झालं. नंतर आपण गॅस पेटवायचा. गॅस पेटवून झालं. आणि हे भिडं असणं खरं गरजेचं आहे. हे भिड्याचं जे भिडं आहे ना, ते ते असं तसं भिडं पाहिजे, काळं भिडं, ते तापलं पाहिजे चांगलं. तापल्याच्या नंतर त्याला आपण तेल लावून घ्यायचं.
तेल लावून घेतलं, तेल लावून घेतलं, जरा तापू दे चांगलं. नाही बघा ते आता भिडा गरम झालेला, ते का तेल लावलेला हा जरासं बघायचं झालं, असं जरा टाकून बघायचं म्हणजे आपल्याला समजतं भिडा तापला की नाही ते. आणि त्याच्यानंतर हे असं करायचं आणि असं व्यवस्थित असं पातळ घालून घ्यायचं, हे असं आलं पाहिजे. आणि त्याच्यावरती जे टिपके पडतात ते खरे महत्त्वाचे असतात. आणि नंतर थोडं झाकण ठेवून द्यायचं की जेणेकरून ते वाफेमुळे ते शिजलं जातं. दोन मिनटं झाली, त्याच्यानंतर मग आपण हे झाकण काढून घ्यायचं. बघा, आणि त्याच्यावरती जे हे होल जे पडले आहेत, हे टिपके टिपके ते खरे दिसायला छान वाटतात. आणि आपले जे निर्लेपचं भांडं असतं त्याच्यावरती असे टिपके टिपके पडत नाही, त्याच्यामध्ये दिसायला ते एकदम म्हणजे ऑड वाटतात. आता हे बघा, हे बघा इकडे बघा, हे असं असं घावना परतला पाहिजे बघा, असा घावना, हे बघा हा असा घावना तयार झाला. परत आपल्याला पाहिजे परत हे बटाट्याने तेल का लावायचं असतं भिड्याला, तर हे भिडं कसं थंड राहण्यासाठी, बटाटा कसा थंड असतो ना, त्याच्यामुळे तेल पण त्याच्यामध्ये हरसत नाही आणि असं लावायला पण आपल्याला इझी होतं, आपला हात पण भाजत नाही. झालं, तेल लावलं, परत असं घालून घ्यायचं, एकदम असं मस्त पातळ घालून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवायचं. परत दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं तसंच. आता ही डिश परत काढून घ्यायची. हे झालं, परत जरा असं थांबल्यासारखं करायचं आणि परत हे बघा, हे असं घावना परतला पाहिजे. त्याला ते फोल्ड मारायचा, परत असं ठेवून द्यायचं. झाले घावणे तयार. तर मंडळी, कोकणातली सुप्रसिद्ध रेसिपी तयार झालेली आहे. आता तुम्ही खाऊन बघू शकता. आता मीच जरा खाऊन टेस्ट करून बघते आणि तुम्हाला सांगते. बघा, वाव, मस्त सुंदर. अशा प्रकारे ही आमची मालवणी पद्धतीतली सुप्रसिद्ध डिश तयार झालेली असा. जर तुमका आवडली असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हातावर काय लिहिलं?
सबस्क्राईब.
<laughs>